जालना इथे ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का, जिल्हा सहसंपर्क प्रमुख शिवाजीराव चौथे यांचा राजीनामा. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मात्र ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मंडल यात्रेतून भूमिका. ओबीसी नेते राजापूरकर यांनी मांडली आपली भूमिका. मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदानात आंदोलन करण्यास हायकोर्टाची मनाई. नवी मुंबई, खारघर किंवा मग इतरत्र परवानगी देण्याची मागणी. मुंबई पालिका अखत्यारीतील रस्त्यांच्या गुणवत्ता नियंत्रणासाठी संस्थांची नेमणूक करणार. बीएमसी रस्त्याच्या गुणवत्ता नियंत्रणासाठी 74 कोटी 54 लाखांचा निधी खर्च करणार. कोकणवासियांसाठी आनंदाची बातमी, मुंबई ते रत्नागिरी सिंधुदुर्ग रो सेवेला परवानगी. मुंबई ते सिंधुदुर्ग केवळ 5 तासात जाता येणार, नितेश राणेंची माहिती. कोकणात जाणाऱ्या रोरो सेवेची मंत्री नितेश राणे यांनी केली पाहणी. मुंबई ते रत्नागिरी सिंधुदुर्ग रोरो सेवेला केंद्राकडून परवानगी. यवतमाळच्या खड्डेमय रस्त्यांमुळे यवतमाळचा राजा परिवार सामाजिक संस्था आक्रमक. संस्थेचा स्वतःहून खड्डे बुजवण्याचा निर्णय, तसंच कोणत्याही प्रकारचा कर न भरण्याचा आणि निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचाही इशारा. गडचिरोलीच्या 43व्या वर्धापन दिनानिमित्त विजन गडचिरोलीवर चर्चासत्रांचं आयोजन. स्थानिकांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सहभाग. जिल्ह्यांच्या विकासाच्या दृष्टीनं विविध उपाययोजना सुचवण्यात आल्या. मनोज जरांगेंच्या मोर्चापूर्वी नवी मुंबई जनजागृती रॅली. मोर्चाबद्दल जनजागृती करण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं रॅलीचं आयोजन. राजापुरातील सांगवे बुरंबे इथल्या शाळेतील प्राथमिक शिक्षक महेश सकपाळ यांची बदली. निरोप समारंभावेळी शिक्षक महेश सकपाळांनी जिल्ह्यातील प्रत्येक शाळेला संविधानाची प्रत भेट दिली. शिक्षक आणि विद्यार्थ्यांकडून कौतुक. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.